ईद उल फित्रच्या निमित्तानं सोलापूरात ईदची नमाज शांततेत पार पडली मशिदी आणि ईदगाहांवर मुस्लिम मानवांनी मोठ्या संख्येने हजेरी लावून नमाज अदा केली देशात शांतता आणि समृद्धीसाठी सामूहिक प्रार्थना करण्यात आली पोलीस प्रशासनाने चोख बंदोबस्त ठेवला असून कोणताही अनुचित प्रकार घडला नाही नमाज नंतर लोकांनी भेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या रमजान ईदच्या दर्शन खूप महत्त्वाचे आणि सुंदर असते ईद उल फित्रच्या नमाजमध्ये मुस्लिम बांधव एकत्र येऊन सामूहिक प्रार्थना करतात ज्यामध्ये एकता शिस्त आणि भक्ती यांचा संगम दिसतो ही नमाज विशेषतः मोकळ्या मैदानात किंवा मस्जिदमध्य आयोजित केली जाते सोलापुरातील होडगी रोडवरील आलमगिर ईदगाह मैदानात काजी मुफ्ती सय्यद अमजाद अली यांच्या मागे हजारो मुस्लिम मानवांनी ईदची नमाज मोठ्या भक्तिभावात अदा केली भव्य अशा ईदगाह मैदानात एकाच वेळी आणि एकाच पद्धतीने हजारो मुस्लिम मानवांनी नमाज अदा केली आज वातावरणामध्ये कमालीचा उकाडा जाणवत होता ईदगाह मैदानात मोठ्या प्रमाणात झाडे लावण्यात आली आहेत त्यामुळे काही प्रमाणात भाविकांना उन्हापासून संरक्षण मिळाले शिस्तीचे दर्शन यातून होते की सर्वजण इमामच्या मागे व्यवस्थित रांगेत उभे राहतात समान हालचाली करतात आणि शांततेत प्रार्थना पूर्ण करतात प्रत्येकजण सजदा रुकू आणि कयाम यासारख्या नमाजच्या अवस्थांचे पालन अगदी काटेकोरपणे करतो या शिस्तबद्धतेमुळे एक आध्यात्मिक वातावरण निर्माण होते जे ईदच्या उत्सवाला आणखी पवित्र बनवते ही शिस्त केवळ नमाजपुरतीच मर्यादित नसते तर रमजानच्या पूर्ण महिन्यातील उपवास दान आणि संयम यातूनही दिसून येते ईदच्या नमाजमध्ये ही सर्व मूल्य एकत्र येऊन समाजात शांतता आणि सुसंवादाचे प्रतीक बनतात काजी मुफ्ती सय्यद अमजाद अली यांनी आपल्या प्रवचनात मानवतेचा संदेश दिला भारत देशामध्ये सुख समृद्धी आणि शांती नांदो यासाठी प्रार्थना केली सद्यस्थितीवर भाष्य करताना मुफ्ती सय्यद अमजाद अली म्हणाले मुस्लिम तरुणांनी सोशल मीडियावर कोणतीही वादग्रस्त पोस्ट शेअर करू नये काही समाजकंटक मुस्लिम तरुणांची माथी भडकवण्याचा प्रयत्न करीत आहेत परंतु मुस्लिम समाजातील तरुणांनी त्याकडे दुर्लक्ष करून शिक्षण आणि आपल्या करिअरकडे लक्ष द्यावे دے انہیں اچھا کردار دیں انہیں اچھی تربیت دیں انہیں ڈاکٹر بنائیں، انجینئر بنائیں جو بنانا ہے بنائیں لیکن پہلے حضور کا سچا امتی کی سیرت پر چلنے والا بنائیں قرآن کا دائی بنائیں قرآن کی تعلیمات پر چلنے والا اور قرآن کی تعلیمات کو پھیلانے والا بنائیں دنیا ایسے بھی مل جائے گی دنیا کہیں نہیں جائے گی لیکن عزیزان ملت اسلامیہ اپنی اور اپنے بچوں کی آخرت کی فکر کریں اپنے بچوں کا اپنی بچیوں کی حفاظت کریں انہیں اخلاق سکھائیں انہیں دین اسلام سکھائیں انہیں اللہ رسول پر ایمان سکھائیں نہ کریں کوئی ریئیکشن نہ دیں عام پلیٹ فارم پر کہ کوئی ایسا اظہار نہ کرے کسی کے اشتہار انگیزی پر کہ وہ آپ کے مستقبل کے لیے نقصان دہ ثابت ہو سکے لوگ آپ کے ذہن کو بدلنے کے لیے ڈسٹریکٹ کرنے کے لیے آپ کے ذہن کو منتشر کرنے کے لیے فضول کی باتوں میں آپ کے ذہن کو لگائیں گے آپ کی طاقت آپ کی توانائی آپ کا پیسہ آپ کی محنت آپ کا وقت خرچ ہو جائے یہ امت پیچھے پر جائے یہ قوم پیچھے پر جائے ایسے بہت سے شیطان اور خدیث مزاج کے لوگ موجود ہیں جو ہمارے بچوں کو بھڑکانے ورغلانے مشتائل کرنے کے لیے پرووک کرنے کی کوشش کرتی ہے لیکن ہم اپنے اس غصے اس جذبے اس حرارت ایمانی کو تعلیم اخلاق و کردار اور قرآن و سنت پر عمل کرتے ہوئے اپنے گھر بار اپنے خاندان اپنے ماں باپ اپنے قوم و ملت کا نام اللہ اس کے رسول کی رضا کے لیے اور روشن کرنے کے لیے اپنی پوری توانائی پوری طاقتوں کو صرف کریں اور فضول کی چیزوں میں خاص کر سوشل میڈیا پر اپنا وقت برباد کر کے کوئی کمنٹ کر کے اپنے مستقبل کو برباد نہ کریں اللہ پاک سے دعا ہے اللہ تبارک و تعالی ہم سب کو ان تمام